iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
यवतमाळ वसंत आदिवासी विद्यालय पारडी नस्करी येथे मुख्याध्यापक सुधाकर पवार सर यांच्या अध्यक्षतेखाली प्रजासत्ताक दिन कार्यक्रम घेण्यात आला. वसंत आदिवासी विद्यालय पारडी नस्करी तसेच स्वर्गीय शिवरामजी मोघे सायन्स ज्युनियर कॉलेज पारडी नस्करी यांच्याद्वारा संयुक्तपणे मुख्याध्यापक सुधाकर पवार यांच्या अध्यक्षतेखाली प्रजासत्ताक दिन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात सरपंचाद्वारे ध्वजारोहण करून झाली. ध्वजारोहणानंतर शिक्षकांनी भाषणाद्वारे भारतीय एकता आणि विविधतेचा संदेश दिला. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या महत्त्वाबद्दल सांगितले. त्यांनी संविधान, लोकशाही आणि देशभक्तीवर विचार मांडले. शिक्षक वृंदांमध्ये प्रमोद राठोड sir, Sanjay Chandankar sir, Nilesh Kuptekar sir, Bipin Jadhav sir, Omkar Agaldhare sir, Kiran Pawar sir, Hrithik Rathod, Sanket Devtale यांनी कार्यक्रम यशस्वी केला. तसेच यावेळी प्राचार्य श्री सलीम अब्दुल अजीज, कनिष्ठ महाविद्यालय शिक्षिका राधिका मोहनापुरे व प्रांजली ठाकरे, कनिष्ठ महाविद्यालय लिपिक श्री हरेंद्र केशवराव भाटे, प्रयोगशाळा सहाय्यक श्री सत्यजित माधवराव देवस्थळे, प्रयोगशाळा सहाय्यक श्री प्रतीक राजूसिंग राठोड, श्री शिपाई राजू मोहनराव पडलवार यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष सहकार्य केले. कार्यक्रमाचा समारोप प्राचार्यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. इंडिया न्यूज ट्वेंटी एट यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवार.